मॉर्निंग. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या खात्यात तुम्हाला 2100 रुपये कधी येणार आहेत? तर आदिती तटकरे जे मॅडम आहेत, महिला आणि बालविकास मंत्री, यांचा खात्याचा पदभार स्वीकारलेला आहे. त्यानंतर त्यांनी बघा लाडकी बहीण योजनेबाबत मोठी गुड न्यूज दिली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली पत्रकार परिषदेमध्ये घेतली तेव्हाच म्हणाले की बघा 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये आम्ही लवकरात लवकर जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे कधी येणार आहेत, काय येणार आहेत. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता आपण व्हिडिओमध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे तर बघा, आदिती तटकरे यांनी महिला व बालविकास मंत्री या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी गुड न्यूज दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली पत्रकार परिषद घेतली तेव्हाच 21 रुपयांसंदर्भात सांगितलं होतं. नव्या अर्थसंकल्पात त्याबाबत निर्णय घेण्यात येईल. त्यासाठी बघा आदिती तटकरे मॅडम यांनी म्हणाले की आता हे 1500 रुपये दिले जाणार आहेत आणि ते तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, तर ते तुम्हाला कधी येणार आहेत? बघा, आदिती तटकरे मॅडम जे आहेत ते म्हटले आहेत की महिला व बालविकास खात्याचा जो पदभार आहे तो स्वीकारला आहे. त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी गुड न्यूज दिली आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिली पत्रकार परिषद 2100 रुपये जमा होणार आहेत. बघा, त्यासाठी तुम्हाला बघा 1400 कोटी, ठीक आहे, 1400 कोटीची जी तरतूद आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. नव्या अर्थसंकल्पनात ही तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, नव्या अर्थसंकल्पनात तर ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जे जे महिला आहेत बघा, आधी तटकरे मॅडम म्हणाले की ज्या ज्या महिला आहेत त्यांनी DBT केलेली नसेल, ज्यांना बघा जुलै, August, September, October, November, December असे ज्यांना पैसे मिळालेले आहेत आणि ज्यांना बघा सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि ज्यांनी DBT केलेले नसेल तर त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. बघा, जर तुम्हाला 7,500 आलेले असेल, ठीक आहे, आणि कोणाला 3,000 मिळाले नसेल, कोणाला 1,500 मिळाले नसेल तर त्यांनी बघा समजून घ्या तुम्ही जुलै महिन्यापासून DBT केलेले नसेल तर तुम्हाला 4 महिन्यांचे पैसे येणार आहेत आणि तुम्ही जरी DBT केलेले नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. बघा, जुलै आणि ऑगस्टचे तुमचे पैसे बाकी असतील तर ते तुम्हाला नंतर मिळणार आहे असे ते म्हणाले आहे. ज्या महिन्यापासून तुम्ही DBT account सक्रिय केलेले आहे तेव्हा तुम्हाला हे पैसे डायरेक्ट बेनिफिट खात्यामध्ये येणार आहे. आणि आतापर्यंत बघा 67 लाख महिलांना लाभ मिळालेला आहे. तर लवकरच तुम्हाला बघा 2100 रुपये आम्ही देणार आहोत.
त्यामुळे ही आताची मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर मी घेऊन आलेलो आहे. तर ताईंना तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि नवीन अर्थसंकल्पनात तुमची मोठ्या 1400 कोटी प्लस तरतूद करण्यात आलेली आहे. आणि बघू शकता ज्यांचे ज्यांची KYC झालेली नसेल तर त्यांनी आताच जाऊन KYC करून घ्या. तुमचं KYC आहे, eKYC आहे, जे आधार DBT आहे, हे सर्व कामं क्लिअर झाल्यानंतरच तुम्हाला हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार येणार आहेत. बहुतेक ताईंना बघा 1500-1500 रुपये आलेले आहेत. बघा 1500 रुपये आलेले आहेत. आता तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत हा मोठा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर लवकरच तुम्हाला 2100 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणारच आहे. त्यामुळे आता टप्प्याटप्प्यानुसार आता पहिला टप्पा झाला, आता डिसेंबर आणि जानेवारीचा पण आता तुम्हाला अजून हप्ता मिळणार आहे बघा जानेवारीचा. तर आता जे उर्वरित महिला आहेत तर त्यांना कधी लवकर मिळणार आहे पैसे, ही संपूर्ण जी माहिती आहे ही सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पत्रकार परिषदेत सांगितलं जात आहे की लवकरच तुम्हाला जे माहिती मिळाली आहे सूत्रांकडून, लवकरच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये जमा होणार आहेत. ही मोठी अपडेट आहे बघा, 2100 रुपये जमा होणार आहेत. कारण जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर त्यांनी सांगितले की लवकरच तुम्हाला आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. आणि ज्या ज्या आधार DBT नसेल आणि थोडेफार नियमांमध्ये बदल पण करण्यात आलेले आहे, तर लाडकी बहीण योजनेमध्ये निकषांमध्ये थोडेफार बदल झालेले आहेत बघा. तर यामध्ये बघा जी तुमची नवीन अर्ज प्रक्रिया जी आहे ती पण सुरू होऊ शकते. जे महिला बालविकास मंत्री आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे आदिती तटकरे मॅडम यांनी की तुमची नवीन अर्ज प्रक्रिया पण सुरू होऊ शकते, मुदतमध्ये वाढ पण होऊ शकते, मुदतीमध्ये वाढ पण होऊ शकते. कारण की 15 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आलेली होती लास्ट, आणि त्यामध्ये काही काही महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत, तर काही काहींना साईट जाम असल्याने कोणते काही त्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण असल्याने त्यांचे पैसे त्यांना मिळालेले नाहीत. त्यामुळे आता यामध्ये नवीन अर्ज पण सुरू होऊ शकतात आणि त्यामध्ये थोडेफार नवीन नियमांमध्ये बदल होऊ शकतात. त्यामुळे ही आताची मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर ताईंनो तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.